स्वागत आहे आवड निवड Kitchenमध्ये. आज मी करणार आहे cabbage egg म्हणजेच पत्ताकोबीची भाजी अंडे घालून करणार आहे. तर त्यासाठी सर्वात अगोदर पत्ताकोबीचे जे वरचे पानं आहेत खराब ते काढून घ्यायचे. त्यानंतर पत्ताकोबी बारीक चिरून घ्यायचा. पत्ताकोबी चिरताना पत्ताकोबीचा जो देठ असतो तो काढून ठेवायचा, कारण हा देठ आपण कुंडीमध्ये लावला तर त्यालासुद्धा पत्ताकोबी येते आणि त्याबद्दल मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे या चॅनलवरती, तर तुम्ही नक्की पहा. पत्ताकोबीच्या देठापासून घरच्या घरी पत्ताकोबी आपण उगवू शकतो. पत्ताकोबीची भाजी आपण नेहमीच करत असतो, पण तीच तीच भाजी खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे काहीतरी वेगळ्या प्रकारची भाजी आपण बनवूया. पत्ताकोबी बारीक चिरून घेतल्यानंतर मी इथे घेतलेले आहे कोथिंबीर, 2 अंडे, 2 कांदे आणि 1 टोमॅटो. टोमॅटो आणि कांदे कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतले. त्यानंतर मी इथे गॅसवर ठेवलेली आहे कढई भाजी करण्यासाठी. कढईमध्ये घातलेलं आहे तेल. तेल थोडंसं जास्त घालायचं नेहमीच्या भाजीपेक्षा. आणि त्यानंतर घालायचा तेलामध्ये कांदा. कांदा छान परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचा हिरव्या मिरचीचा ठेचा. तर मी इथे 4 हिरव्या मिरच्या आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या. तर अशा पद्धतीने जाडसर ठेचा करून घ्यायचा आणि यामध्ये घालायचा. आणि हा हिरव्या मिरचीचा ठेचा कांद्यासोबत छान परतून घ्यायचा. त्यानंतर घालायचे काही मसाले. तर मसाल्यामध्ये मी इथे घेतलेले आहे 0.75 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. सर्व मसाले छान परतून झाल्यानंतर यामध्ये घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मी इथे कोथिंबीर थोडीशी आता फोडणीमध्ये घालणार आहे आणि थोडीशी वरून टाकणार आहे भाजीमध्ये. आणि कोथिंबीर छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायचा टोमॅटो. टोमॅटोही छान परतून घ्यायचा आणि त्यानंतर घालायचा बारीक चिरलेला कोबी. चिरून घेतलेला पत्ताकोबी स्वच्छ धुवून घ्यायचा. तर मी इथे पत्ताकोबी चिरून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून ठेवलेला होता. त्यानंतर हा धुतलेला पत्ताकोबी आपण फोडणीमध्ये घालायचा. पत्ताकोबी फोडणीमध्ये घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर 5 ते 7 मिनिट पत्ताकोबी शिजवून घ्यायचा. पत्ताकोबी शिजत असताना अधूनमधून झाकण काढून हलवून घ्यायचं, जेणेकरून खाली करपणार नाही. 5 ते 7 मिनिट झालेले आहेत आणि पत्ताकोबीची भाजी मध्यम आचेवर शिजवून घेतलेली आहे. अधूनमधून मी 2 ते 3 वेळा भाजी हलवून घेतली होती. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवलं आणि गॅसची फ्लेम अजून कमी केली. त्यानंतर बघा इथे ही भाजी तयार झालेली आहे. पत्ताकोबी छान ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेतलाय. अशा पद्धतीने भाजी पूर्ण तयार करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये अंडे घालायचे. तर अगोदर मी अंडे एका वाटीमध्ये फोडून घेतले आणि चांगले फेटून घेतले. त्यानंतर भाजीमध्ये अंडे घालायचे. तर अशा पद्धतीने अंडे भाजीमध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम ठेवायची आणि व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची. भाजी शिजत असताना आपण गॅसची फ्लेम कमी केली होती आणि भाजीमध्ये अंडे घातल्यानंतर गॅसची फ्लेम पुन्हा वाढवायची, जेणेकरून अंडे लवकर शिजून निघतील. आणि अंडे घातल्यानंतर भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची.
जेणेकरून अंडे एकाच ठिकाणी गोळा होणार नाहीत, तर भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. तर इथे बघू शकता भाजीमध्ये अंडे घातल्यासारखे दिसत पण नाही. आणि त्यानंतर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा भाजी मिक्स करून घ्यायची आणि आता ही भाजी तयार झालेली आहे. तर तयार झाली आपली cabbage egg. ही भाजी आहे ना नेहमीपेक्षा वेगळी. ही भाजी झटपट होणारी देखील आहे आणि चटपटीत देखील आहे. ही भाजी सर्वांना आवडणारी अशी आहे. भाजी तयार झाली, आता गॅस बंद करायचा आणि भाजी गरम गरम सर्व करायची. तर मी इथे भाजी सर्व केली, त्यावरती घातली बारीक चिरलेली कोथिंबीर आणि सोबत घेतली कांद्याची पात. ही कांद्याची पात आमच्या गार्डनमधलीच आहे. एका कुंडीमध्ये मी कांदे लावले होते आणि त्याला छान पात येते, त्यामुळे मी आज जेवणासोबत खाण्यासाठी घेतली ताजी फ्रेश कांद्याची पात. तर अशा पद्धतीने चटपटीत cabbage egg तुम्ही हे नक्की करून खा आणि आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.